मुंडे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा सोपवला असल्याचं वृत्त समोर आलं होतं, पण धनंजय मुंडे यांनी राजीनाम्याचं वृत्त फेटाळून लावलेलं आहे. मित्रांनो, काय मोठी आणि महत्त्वाची बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढत चाललेल्या आहेत. धनंजय मुंडेंवर अनेक आरोप करण्यात आले आहेत. विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. अशातच धनंजय मुंडे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा सोपवले असल्याचं वृत्त समोर आले होतं. पण टीव्ही चॅनलशी बोलताना धनंजय मुंडे यांनी राजीनाम्याचं वृत्त फेटाळून लावलेलं आहे. मी राजीनामा दिला नसल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. मंत्री धनंजय मुंडे यांनी टीव्ही चॅनलशी बोलताना राजीनामा दिला नाही हेच सांगितलं. मला ना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राजीनामा मागितला, मी राजीनामा ना दिला. माझ्या राजीनाम्याबद्दल बातम्या तथ्यहीन आहेत. अजितदादांनी विशेष विविध विषयावर चर्चा झाली, मात्र मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबत कोणतीही चर्चा झालेली नाही, असं धनंजय मुंडे यांनी यावेळी स्पष्ट केलं. राजीनाम्याचे वृत्त फेटाळत धनंजय मुंडे यांनी चर्चांना पूर्णविराम दिलेला आहे. खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराडला अटक करण्यात आली असून वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहे. खंडणी प्रकरणाचा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणाशी संबंध असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीवर जोर धरलेला आहे. पण जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्यावरील आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत राजीनामा घेणार नसल्याचं अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. असं असतानाही धनंजय मुंडे यांनी सोमवारी रात्री अजित पवार यांच्याकडे राजीनामा दिला असल्याचं वृत्त समोर आले. पण धनंजय मुंडे या सर्व चर्चा तथ्यहीन असल्याचं सांगितलं. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढल्या वाढत चाललेल्या आहे. करुणा मुंडे यांनी हायकोर्टात धाव घेत धनंजय मुंडेंविरोधात याचिका दाखल केली आणि त्यांच्याकडे अन त्यांच्यावर अनेक आरोप केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपलं मत, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. तुम्ही जर अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरतीच बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.